नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्यात पावसाचा जोर वाढणार, काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मान्सून सक्रिय झाल्याने कोकणात जोरदार पाऊस पडत आहे. घाटमाथ्यावरही पावसाची संततधार सुरू असतानाच राज्यात पावसाच्या सरींची आशा पल्लवित झाल्यात आहे. तर आज चौदा जुलै राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज असून कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा काहीसा दक्षिणेकडील आला असून राजस्थानच्या श्रीगंगापूरपासून हिस्सार दिल्ली येथे पसरला आहे. तर बंगालच्या उपसागरापर्यंत तो सक्रिय आहे. उत्तर समुद्रीपासून ते सपाटीपासून तीन पॉईंट एक ते पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. महाराष्ट्रापासून ते उत्तर केरळपर्यंत समांतर कमी दाबाचा पट्टा आहे. बंगालचा उपसागर आंध्र प्रदेश किनारलगतच्या पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. राज्यात पाऊस पुन्हा सुरू झाला असून आज दिनांक चौदा जुलै कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, पालघर, अकोला, अमरावती जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मुसळधार पावसाचा रेड अलर्ट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर आणि जोरदार पावसाचा इशारा ठाणे, रायगड, पुणे. आणखीन येलो अलर्ट या जिल्ह्यात पालघर, ठाणे, अमरावती, गडचिरोली. विजांसह पावसाचा इशारा या जिल्ह्यात नगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.